उद्धवजी ठाकरे यांनी आज भूमिका मांडली. एक दोन भाऊ एकत्रित येत होते म्हणून तुम्ही त्यांचा बंदोबस्त केला, तुम्ही मराठी माणसाचं भलं करत नाही असं म्हणतात.
मला असं वाटतं की समजा मी एखादा निर्णय घेतला आणि दोन भावांना एकत्रित द्यायचा आहे, तर मी काय असा जीआर काढलाय दोन भावांनी एकत्रित येऊ नये, असा तर जीआर काही मी काढलेला नाही. या उलट उद्धव ठाकरेजींच्या कार्यकाळामध्ये जो अहवाल आला होता, जो अहवाल लिहिण्यामध्ये उद्धव ठाकरेजींचा उजवा हात, त्यांचा उपनेता हा होता, ज्यांनी अहवालामध्ये लिहिलं की पहिली ते बारावी हिंदी सक्तीची करा, आणि तो अहवाल उद्धवजींनी कॅबिनेटमध्ये स्वीकारला आणि त्यानंतर नेहमीच्या पद्धतीनं घुमजाव केलं. तरी देखील आम्ही कुठलाही इगो न मानता त्या संदर्भातला निर्णय केलेला आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, आम्ही निर्णय केलाय, आता कमिटी तयार केलेली आहे, समिती ठरवेल. आम्ही कुठल्या पक्षाचं हित बघणार नाही, आम्ही महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांचं हित बघू आणि विद्यार्थ्यांच्या हितात जे असेल तोच निर्णय महाराष्ट्राचं सरकार घेईल, कोणाच्याही दबावापुढे झुकणार नाही.
सर, पहिल्यांदाच भाजपचा सर पहिल्यांदाच भाजपचा कोकणात प्रदेश कोकणातून पहिल्यांदा प्रदेशाध्यक्षपद म्हणजे कोकणाला पहिल्यांदाच दिलं गेलंय. यापुढे काही कोकणासाठी विशेष योजना किंवा विशेष काही हॅपनिंग्स कोकणामध्ये पाहायला मिळतील आपल्याला?
ते निश्चितपणे कोकणामध्ये आमचा विस्तार हा गेल्या काळात अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला आहे आणि विशेषतः या विस्तारामध्ये श्री रविंद्र चव्हाण यांचा एक विशेष मोलाचा वाटा राहिलेला आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांचं काम हे केवळ कोकणापुरतं मर्यादित नाही, महाराष्ट्रातही त्यांचं काम आहे. महामंत्री म्हणून महाराष्ट्रात त्यांनी काम केलेलं आहे. कोकणामध्ये आम्हाला विस्ताराला स्कोप खूप आहे. अर्थात आमची महायुती असल्यामुळे काही ठिकाणी आम्हाला मर्यादा आहेत, काही जागा आम्हाला लढता येत नाहीत, पण आम्हाला संघटन वाढवायला तर कुठे मनाई नाही आहे. त्यामुळे कोकणा कोकणातल्या कानाकोपऱ्यात आमचं संघटन उभं राहील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.